नाही, आता ईडीची कारवाई ही तर जगजाहीर आहे. सरकारच्या विरोधात बोललं, त्यांच्या धोरणांच्या विरोधात बोललं की त्याला ईडीची नोटीस येते आणि दुसरीकडं त्यांच्याकडे जर प्रवेश झाला तर धुत्या तांदळासारखी ती ईडी ते एकदम निरमा काय वॉशिंग पावडरसारखं साफसुथरे एकदम ब- म्हणून बाहेर येतं.
काय मागणी करताय तुम्ही आज या सगळ्या गोष्टीतनं?
आम्ही संघर्ष यात्रेच्या माध्यमातून रोहितदादांनी महाराष्ट्रामध्ये काढली होती. युवकांचे प्रश्न होते, शेतकऱ्यांचे प्रश्न होते, बेरोजगारी होती, आरक्षणाचे विषय होते, असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही रोहितदादांच्या मागं त्या पदयात्रेमध्ये चाललो आणि त्या मागण्याच्या संदर्भातलं आश्वासनही मुख्यमंत्री साहेबांनी दिलं होतं, पण पूर्णपणे झालं नाही. त्या संदर्भात आम्ही हे आंदोलन केलं आहे.
ईडीचा वापर जो आहे तो एखाद्या नेत्याला, उभरते नेतृत्वाला दाबण्यासाठी होतो असं वाटतंय का एकंदरीत?
हो, पूर्णपणे हे तर जग जाहीर आहे. रोहितदादासारखा एक युवक म्हणजे जो प्रत्येक युवकांच्या प्रश्नावरती रस्त्यावरती उतरतात आणि ज्या पद्धतीने हे ते सरकारच्या विरुद्ध मांडणी करतात त्याचाच हा परिणाम आहे.